चला तर आता आपण पेपर विश्लेषण बघूया. अमरावती शहर आज जो पेपर झालाय त्याचं बघूया. ठीक आहे, चला पुढे. आता इथे बघा 8 67शी कसं रिलेट होते, तर 8 8 64, 64 अधिक 3, बरोबर. मग जसं काय करायचं, 12चा वर्ग काय आहे, इथे 8चा वर्ग अधिक 3 आणि इथे 12चा वर्ग अधिक 3 किती, 12चा वर्ग किती 144 अधिक 3 किती, तर 147. पुढे आता इथे बघा काय दिलंय, 74,844 हां भागिले प्रश्नचिन्ह आहे बरोबर 54 गुणिले 63, प्रश्नचिन्हाच्या जागी आपण एक्स घेणार, भागिले 54 गुणिले 63. आता इथे महत्त्वाचं काय आहे, तर भाग कशाने जातो. ठीक आहे, आता भाग कशाने जातो बघा, ह्याला 9ने भाग जातो का बघा, 9ने 9 सक 54, 9 9 7 63, ही तर आपलं सोपं आहे, पण ह्याला 9ने जातो कसं समजायचं, तर 9ची विभाज्यता आठवा. कशी करायची 9ची विभाज्यता, प्रत्येक अंकांची बेरीज करा. किती होते बेरीज, 4 4 2 8, 4 3 12, 12 आणि 8 20 आणि 7 27, म्हणजे 27ला जर 9ने भाग जात असेल तर पूर्ण भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 9ने भाग जातो, याचा अर्थ 9ने भाग जातो ह्या संख्येला. ठीक आहे, 9ने द्या भाग, 9 सक 54, 9 9 8 72, 2 9 3 27, 1 9 9 2 9 1 9 आणि 5 9 सक 54, म्हणजे 63 16 ही संख्या आली, बरोबर आहे. आता परत ह्या संख्येला 9ने भाग जातो का बघा, 83 16ला बघा, 6 आणि 4 10 आणि 8 18, 18ला 9ने भाग जातो तर जातो, 9 दुने 18, म्हणजे परत पूर्ण संख्येला 9ने भाग जातो. 9 9 81 आले किती 2, 9 दुने 18, 18 आणि 3 9 चौक 36, म्हणजे किती 924 आले, आणि इकडे 9 ने 9 7 63. ठीक आहे, म्हणजे 924 छेद एक्स बरोबर 6 गुणिले 7, बरोबर आहे. आता ह्या संख्येला 6ने जातो काय बघा, तर 6चं कशी फोड होते, विभाज्यता कशी होते, 2 आणि 3 पण भाग गेला पाहिजे, बरोबर आहे. 2ने तर जातोच कारण शेवटी 4 आहे म्हणजे समसंख्या आहे. मग 3ने जातो का ह्याला भाग, 3ने जातो का कसं ठरवायचं, तर परत कशी विभाज्यता घ्यायची 3ची, परत संख्यांची बेरीज किती होते बेरीज 13 न 2 15, म्हणजे 15ला जर 3ने भाग जातो का तर जातो, 3 5 15, म्हणजे पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. मग 2 आणि 3ने जर भाग जात असेल तर 6ने पण ह्या 924ला भाग जातो. म्हणून मी तुम्हाला सांगितलं विभाज्यता खूप महत्त्वाची आणि मी तुम्हाला कशी शिकवली आहे त्यानुसार जा. ठीक आहे, घालवा 6ने बघ किती होते, 6 1 6 इथे इथे किती आहे ते 6 1 6, 6 पंचन 30, 2 6 6 चौक 24, म्हणजे 154. आता हा 154 आहे ना, आता 7ने ह्याला भाग जातोय का बघूया आपण. एक्स काय होणार आपले 154 छेद 7 आहे ना, मग 7ने भाग जातो का तर जातो, 7 दुने 14, 1 7 दुने 14, आला काय उत्तर तर 22. समजलं तुम्हाला कसा मोठा भागाकार करायचा असतो, विभाज्यता किती उपयोगाची आहे. चला पुढे, खालील संख्येची सरासरी किती? आता सरासरी काढायची असेल तर मी तुम्हाला सरासरी आपला टॉपिक व्हायचा आहे, पण मी सांगतो सरासरी कशी काढायची. ह्या पूर्ण सगळ्या संख्यांची तुम्हाला बेरीज घ्यायची आहे, ठीक आहे. आणि ह्या बेरजेला तुम्हाला ह्या संख्या किती आहेत त्याने भागायचं आहे, ठीक आहे. किती संख्या आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. म्हणजे ह्यांची जी बेरीज येईल ह्याला तुम्हाला 6ने भागायचं आहे, तेव्हा तुमचं उत्तर काय येईल? 68. ठीक आहे, चला पुढे. आता इथे काय दिलं बघा, एका संख्येला 4ने भागला असता ती संख्या 21ने कमी होते, तर ती संख्या कुठली? आता समजा ती एक संख्या x आहे, तिला 4ने जर भागलं तर ती संख्या x ने कमी 21ने कमी होते, म्हणजे ही संख्या x ही संख्या 21ने कमी होते. म्हणजे काय झाले तर हे जे येणार ते ह्याच्या बरोबर येणार, बरोबर. आता काढा x ची किंमत किती आहे, तर ती संख्या काढायला सांगितलं, x ची किंमत काढा. 4ने ह्याला भागला गुणलं तर हे 4 ह्या साईडला जाणार, ह्याला गुणिले जाणार ह्या पूर्ण ह्याला, ठीक आहे. किती होणार इथे? 4x वजा 21 चौक 84, बरोबर आहे. आणि इथे x, आता 4x हा इथे जाणार, म्हणजे काय होणार इथे 3x, आणि हा वजा 84 इथे आल्यावर अधिक होणार 84. तर 3ने 84ला भागा, किती होते? 3 दुने 6, 3 8 24, ठीक आहे, 3 8 24. एक्सचा हे काय होणार तर 28, ठीक आहे, समजलं. चला पुढे. आता इथे बघा काय दिलं, एका व्यक्तीजवळ 5, 10 आणि 20 रुपयाच्या नोटा आहेत, त्याची एकूण किंमत 1575 रुपये आहे. तसेच प्रत्येक प्रकारच्या नोटांची ही संख्या ही समान आहे, तर त्याच्याजवळ एकूण किती नोटा आहेत? आता 5 रुपयाची आहे, 10 रुपयाची आहे आणि 20 रुपयाची नोट आहे, बरोबर आहे. पण त्यांनी काय सांगितलं, प्रत्येक प्रकारच्या नोटांची संख्या ही समान आहे, म्हणजे एक्स आहे आपण पकडू प्रत्येक प्रकारच्या, म्हणजे ह्या 10 5ची नोट पण समान आहे, 10च्या पण तेवढ्याच आहेत आणि 20च्या पण तेवढ्याच आहेत, बरोबर आहे. म्हणजे 5x, 10x आणि 20x अशा एवढ्या नोट आहेत, ठीक आहे. आणि त्यांची त्याने एकूण किंमत किती सांगितली आहे? 1575. म्हणजे काय करायचं, 5x, 10x अधिक 20x किती होणार? 1575 ही ती किंमत सांगितली. आता काढा, इथे किती होते तर 35x, 1575 कितीचा भाग लागेल तर 5चा लागेल. 5चा दिल्यावर तुम्हाला काय भेटेल उत्तर, तर एक्स इकडे 45 होईल, ठीक आहे. आता एक्स बरोबर 45 आलं. आता आपल्याला काय सांगितलं त्याने काढायला, तर प्रत्येक प्रकारच्या नोटांची संख्या काढा, ठीक आहे ना. टोटल नोटा किती आहेत, टोटल नोटा किती असणार, जर एक्स एक इकडे 45 आहेत 5च्या नोटा, 10च्या 45 आणि 20च्या 45, म्हणजे काय करायचं 45 गुणिले 3 किती येणार, 5 त्रिक 15 आणि 1 4 3 चौक 12 आणि 1 13, म्हणजे काय होणार उत्तर तर 135, ठीक आहे. म्हणजे टोटल 135 नोटा आहेत. पुढे आता इथे बघा, एका शेतकऱ्याजवळ काही कोंबडे आहेत आणि शेळ्या आहेत. आता आपण 4 पायाची जनावरे आणि 2 पायाची जनावरे, ठीक आहे, हे कसे काढतात ना त्याचं मी तुम्हाला सूत्र सांगतो, ठीक आहे. आपण हा टॉपिक पुढे बघणार आहोत, ठीक आहे. तर 4 पायाची कशी काढतात, तर पाय वजा त्यांचे म्हणजे टोटल पाय वजा 2 गुणिले 2 गुणिले त्यांची डोकी, टोटल डोकी, ठीक आहे, छेद 2. समजलं? हे 4 पायाची जनावरं तुम्हाला भेटणार किती आहेत ती. आणि 2 पायाची काढायची असेल तर सोपं आहे, टोटल जेवढी डोकी असणार त्याच्यातनं आपण 4 पायाची जनावरं वजा करायची. ठीक आहे, हे असं सूत्र आहे. ठीक आहे, आता आपण बघूया. इथे 4 पायाची जनावरे म्हणजे काय येणार, तर शेळी येणार, आणि 2 पायाची म्हणजे तर कोंबडी येणार, बरोबर. तर आता त्यांनी काय सांगितलं आहे, कोंबड्या व शेळ्यांची एकूण पायाची संख्या 640 आहे. म्हणजे पाय किती दिले आहेत टोटल 640, डोकी किती दिले आहेत तर 240, बरोबर. तर आपण त्यापैकी कोंबड्यांची संख्या काढायला सांगितलं आहे. आता 4 पायाची म्हणजे शेळीची काढूया किती आहे, पहिल्यांदा शेळीची काढावीच लागेल. पाय किती आहे 640 वजा 2 आणि कंसामध्ये काय तर डोकी, डोकी किती आहेत 240 छेद 2. काढा किती, 240 दुने 24 दुने 48, म्हणजे 480 वजा करायचे आहेत 640 मधनं छेद 2. तेव्हा किती येणार तुमचं, तर 160 छेद 2 म्हणजे किती होणार, बे आठी 16, म्हणजे 80 आहेत ते काय आहेत 4 पायाचे जनावर आहेत, म्हणजे काय आहे तर शेळी आहे. आता आपल्याला 2 पायाची काढायची आहेत, कोंबड्या काढायच्या आहेत ना. मग कोंबड्यामध्ये काय करायचं, टोटल डोकीमधनं हे 80 वजा करायचे, 4 पायाचे जनावर वजा करायचे, तुम्हाला उत्तर काय भेटेल 160. ठीक आहे, हे आहे उत्तर. चला पुढे. आता बघा हा टाईप आपला झालेला आहे 8वा. कसं काढायचं, ए ह्या व्यक्तीचे उत्पन्न बी ह्या व्यक्तीच्या उत्पन्नापेक्षा 50% कमी आहे, तर बीचे उत्पन्न एच्या उत्पन्नापेक्षा किती टक्के जास्त आहे? आठवा, फक्त आर दिलेला असतो, आठवलं, आर छे 100 वजा वजा आहे ना, कमी करणार आहेत म्हणजे आर गुणिले 100, समजलं. आर किती आहे 50, 100 वजा 50 किती तर 50 गुणिले 100, हे गेले, मग उत्तर काय आलं तर 100%. सोपं आहे बघा, आपण जे शिकवलंय तेच टाईप आलेले आहेत. या महिन्याची 15 तारीख रविवारच्या अगोदरच्या दिवशी आली तर महिन्याच्या 4 तारखेला कोणता वार होता, म्हणजे जर 15 तारखेला कुठला वार होता, रविवारच्या अगोदरचा दिवस आहे, म्हणजे कुठला तर शनिवार आहे. ठीक आहे, तर ह्या महिन्याच्या 4 तारखेला कुठला वार होता, म्हणजे 4 तारखेला त्यांनी सांगितलं कुठला काढायचा आहे. आता 15 वजा 4 करा, किती होतंय तर 11 होतंय. मग 11ला आठवड्याने भागा, आठवडा कितीचा असतो, 7 दिवसांचा असतो, बरोबर आहे. 7ने भागल्यावर बाकी किती येते, 3 1 4, 4 बाकी राहणार. आता तुम्हाला शनिवारच्या 4 दिवस मागे जायचं आहे. शनिवारच्या 4 दिवस मागे गेल्यावर कुठला तुम्हाला वार भेटणार, तर मंगळवार भेटणार, बरोबर आहे ना. कुठला पहिले भेटणार, शुक्रवार भेटणार, नंतर काय भेटणार तर गुरुवार भेटणार, नंतर काय भेटणार तर बुधवार भेटणार, आणि चौथा कुठला भेटणार तर मंगळवार भेटणार. तर उत्तर काय आहे मंगळवार. ठीक आहे, पुढे आता हा बघा, रमेश त्याच्या घरापासून पूर्वेला 18 किलोमीटर. आता ह्या अशा प्रॉब्लेममध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर पहिल्यांदा तुम्हाला दिशा निर्देश, दिशा तुमच्या ठरवायच्या, ठीक आहे. पुढची कुठली येणार तर उत्तर, ही कुठली येणार तर दक्षिण, ही कुठली येणार तर पूर्व, ही कुठली येणार तर पश्चिम, ठीक आहे. आता तो पूर्वेला 18 किलोमीटर आला गेला, म्हणजे कुठल्या दिशेला गेला आहे, तर ह्या दिशेला किती गेला आहे, तर 18 किलोमीटर गेला, बरोबर आहे. आता हा पुढे ॲरो बनवायचा किंवा बाण बनवायचा, म्हणजे कसं तुम्हाला तो कुठल्या दिशेला बघतोय ते समजेल, ठीक आहे. तिथून उजवीकडे 3 किलोमीटर गेला, इथे 3 किलोमीटर गेला उजवीकडे, त्याच्या उजव्या साईडला गेला उजव्या हातावर, बरोबर. नंतर पुन्हा उजवीकडे येऊन 6, म्हणजे पुन्हा हा आपला बाण आहे, ह्याच्या उजवी साईडला किती गेला, 6 किलोमीटर गेला, हा इथे 6 किलोमीटर गेला, ठीक आहे. नंतर परत डावीकडे वळाला, आता हा बाण होता ना, तर डावीकडे परत वळाला, डाव्या साईड डाव्या हातावर वळाला, ठीक आहे. किती गेला, तर परत 6 किलोमीटर गेला. तर तो घरापासून किती अंतरावर आहे, म्हणजे तो इथे आहे, घर कुठे होतं तर त्याचं इथे आहे. आता आपल्याला काढायचं तो घरापासून किती अंतरावर, हे अंतर काढायचं आहे. कसं काढणार, सगळ्यात पहिले तर तुम्ही व्यवस्थित तुमच्या आखून घ्यायचं आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला किती हे असेल ते समजून जाईल. आता आपल्याला हे अंतर काढायचं आहे, बरोबर आहे. आता ही बाजू काढायची आपण, म्हणजे पायथागोरस आपल्याला मारता येईल, ठीक आहे. काटकोन आहे ना हा. मग आता हे अंतर काढायचं, हे किती ऑलरेडी हे माहिती आहे आपल्याला 6 किलोमीटर आहे, ठीक आहे. हे किती असणार आहे, हे 3 आहे म्हणजे हे पण 3 असणार आहे. आता हे किती आहे ते कसं काढायचं, तर हे टोटल 18 दिलं आहे, 18 वजा हे 6 आहे तर हे पण 6 असणार, हे 18 वजा 6 किती होणार, तर 12 होणार, ठीक आहे. हे 12 आणि हे किती, तर 9, ठीक आहे. म्हणजे आपल्याला ही बाजू पायथागोरसने मिळेल. पायथागोरसचं सूत्र कसं असते, कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग, बाजू किती आहे 1 12, तिचा वर्ग अधिक दुसरी बाजू किती आहे 6 आणि 3 9, बरोबर आहे. म्हणजे किती येणार 144 अधिक 81, म्हणजे किती येणार तर 225. आता कर्णाचा वर्ग आहे इथे ना, मग हा वर्ग तिथे गेल्यावर काय होणार, हे 225 वर्गमुळात जाणार, म्हणजे किती होणार उत्तर, तर 15 होणार, ठीक आहे. म्हणजे ही बाजू किती आहे तर 15 किलोमीटर आहे. सोपं आहे, ठीक आहे. चला पुढे. आता इथे बघा, वजा म्हणजे काय दिलं त्याने, तर भागिले आहे, बरोबर आहे. आपण आता पहिल्यांदा अंक मांडून घ्यायचे सगळे, 75, 17, 29, 63 आणि 21. आता त्याने घेतलं वजा म्हणजे भागिले आहे, वजा कुठे होतं तर इथे होतं, म्हणजे इथे भागिले करा, ठीक आहे. आता सांगितलं अधिक म्हणजे गुणिले आहे, अधिक कुठे होतं तर इथे 29 आणि 63 मध्ये अधिक होतं, म्हणजे ते काय करणार तर गुणिले करणार, ठीक आहे. पुढे काय सांगितलं आहे तर भागिले म्हणजे बेरीज आहे, भागिले कुठे चिन्ह आहे तर 17 75 आणि 17च्या मध्ये, म्हणजे ती बेरीज आहे, ठीक आहे. आणि काय म्हटलं आहे तर गुणिले म्हणजे वजा आहे, तर गुणिले कुठे आहे 17 आणि 29च्या मध्ये, म्हणजे हे वजा. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये आपण सरळीकरणाचा आपला टॉपिक बाकी आहे, ठीक आहे. पण सगळ्यात आधी काय करायचं असते तर भागाकार करायचा असतो, नंतर काय करायचं असते तर गुणाकार करायचा असतो, समजलं.
भागाकार करा, किती होणार? 21 trik 63. ठीक आहे, आता 3 गुणिले 29 करा, किती होणार? 9 trik 27, 2 आणि किती होणार? 3 2 6 आणि 7 8, म्हणजे 87 होणार. 87 वजा 17 अधिक 75. आता करा अधिक बेरीज आणि वजाबाकी आहे, सोपी आहे. 17 आणि 75 किती होणार? 92. 92 वजा 87 किती होणार? 5 होणार आहे. 5 उत्तर हे बघा आहे, ह्याने थोडीशी इथे हे केलं आहे त्यामुळे दिसत नाही येते. चालेल, चला पुढे. आता इथे बघा काय आहे, ABC यांचे वय अनुक्रमे 32, 36 आणि 46 वर्ष आहे, तर त्यांचं सरासरी वय काय? आता सरासरी काढायचं असलं काय, ह्यांची बेरीज, ठीक आहे, त्यांच्या वयाची बेरीज. आणि हे टोटल किती आहेत? ही 1 आहे, 2 आहे आणि 3 आहे, म्हणजे ह्यांची बेरीज करायची 32 अधिक 36 अधिक 46 करायचं छेद 3, म्हणजे तुम्हाला सरासरी भेटून जाईल. आता सरासरी किती येईल ह्यांच्या वयाची? 38 येईल. ठीक आहे, पुढे आता इथे बघा, एक व्यक्ती आपले मासिक उत्पन्नाचे 12% बचत करते. लक्षात द्या, जर त्याचा मासिक खर्च 19,360 आहे, म्हणजे आता आपला खर्च दिलेला आहे, खर्च किती दिला आहे? 19,360 रुपये. ठीक आहे, आणि बचत किती दिलेली आहे? तर 12% बचत दिलेली आहे. ठीक आहे, आता बचत जर 12% करतोय, बाकीचे जे उरलेले टक्के आहेत ते तो खर्च करणार. आता उरलेले टक्के किती आहे? 100च्या 12% तो बचत करतो, तर खर्च किती करणार? तर 88% खर्च करणार. ठीक आहे, 88% खर्च करणार. आता 88% आपला खर्च दिलेला आहे 19,360, म्हणजे 88 जर 19,360च्या बरोबर आहेत, 88%, 1% कितीच्या बरोबर आहे? 19,360 छेद 88, बरोबर. तर 100% म्हणजे किती? 19,360 छेद 88 गुणिले 100. आता भागाकार करा, भागाकार करून बघा किती उत्तर येते. आता तुम्ही भाग लावला बघा, 8चा भाग जातो का बघा, 8ची विभाज्यता आठवा आणि 8ने भाग द्या. ठीक आहे, ते 11चा भाग लावला बघा, भागाकार करा व्यवस्थित, का तुम्हाला उत्तर भेटेल 22,000 रुपये. ठीक आहे, चला पुढे. आता ह्याच्यामध्ये बघा दिला, आज मंगळवार आहे, आजपासून 62 दिवसानंतर कोणता दिवस येईल? काय करायचं अशा वेळेला? 62 म्हणजे आठवड्याने भागायचं, म्हणजे 7ने भागायचं, आणि बाकी किती राहते ते बघायचं. 7 8 56, 56 आणि वरचे 4 आणि 6, 6 बाकी उरते. ठीक आहे, आता 6 बाकी उरते म्हणजे काय, तर मंगळवारच्या पुढे तुम्हाला 6 दिवस जायचं आहे. ठीक आहे, मंगळवारच्या तुम्ही 6 दिवस पुढे गेल्यावर तुम्हाला कुठला वार भेटेल? तर सोमवार भेटेल. ठीक आहे, 6 दिवस मोजा मंगळवारपासून. ठीक आहे, पुढे आता ह्या प्रॉब्लेममध्ये बघा, 7 क्रमवार विषम संख्येची सरासरी 17 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कुठली? आता इथे काय करायचं बघा, विषम संख्या कितीने वाढत जाते किंवा समसंख्या, म्हणजे 1 जर 3 असेल तर अधिक 2 ने वाढत जाते ना, पुढची 5 असणार. मग इथे काय करायचं, तर एक एक्स घ्यायची, त्याच्या पुढची कुठली असणार आहे? एक्स अधिक 2 असणार आहे. पण आता इथे दुसरं असं काय आयडिया करायची, तर ह्याच्या मागची घ्यायची, एक्स वजा मागची म्हणजे काय, तर वजा येणार ना, एक्स वजा 2, त्याच्या मागची कुठली येणार? एक्स वजा 4, त्याच्या मागची कुठली येणार? एक्स वजा 6. अशा तुम्हाला किती वेळा घ्यायचे आहेत, तर 7 क्रमवार सांगितलंय. ही 1 झाली, ही 2 झाली, ही 3 झाली, ही 4 झाली, ही 5 झाली. अजून ह्या साईडला घेऊया आता, एक्स अधिक 4 आणि एक्स अधिक 6, बरोबर. आता ह्यांची तुम्हाला बेरीज घ्यायची आहे ना, सरासरी आहे, म्हणजे हे टोटल किती आहेत, तर 7 संख्या आहेत ना, सातवी. ह्यांची बेरीज घ्यायची आहे, ह्यांची बेरीज घ्या, प्रत्येकांची सरासरी काढायला बेरीज घ्यायची आहे. बरं, सरासरी किती दिली आपल्याला? 17 दिले. आता सगळ्या संख्या वजा होतील बघा, 6 इथे 6 गेला, 6 गेला, 4 गेला, 4 गेला, 2 गेला, 2 गेला, बरोबर आहे. आता फक्त राहिले एक्स, तर एक्स मोजा किती आहेत? 1 2 3 4 5 6 7, 7 एक्स छेद 7 बरोबर 17. आता एक्सची किंमत काढायची आहे, 7 7 गेला म्हणजे किती आली एक्सची किंमत, तर 17. आता त्याने विचारलं सर्वात मोठी संख्या कुठली, ठीक आहे. आता मोठी कुठली संख्या आपण घेतलेली, तर एक्स अधिक 6 ही मोठी संख्या आहे ना त्याच्यामध्ये, म्हणजे 17 अधिक 6 किती करा, किती होणार, तर 23 येणार, म्हणजे उत्तर काय आहे, तर 23. ठीक आहे. पुढे आता इथे बघा काय दिलंय, जर 7 व्यक्ती एखादे काम 12 दिवसात पूर्ण करत असतील तर सदर कामाचे दुप्पट काम 8 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती अतिरिक्त व्यक्ती लागतील. आता हे आहे का वेळ आणि कामावरचं उदाहरण. आपला वेळ आणि काम हा टॉपिक व्हायचा आहे, पण मी तुम्हाला सांगतोय कसं करतात ते. व्यक्ती गुणिले दिवस, ठीक आहे, छेद टोटल काम किती आहे ते, हां बरोबर. हे आपली पहिली साईड येणार 1 2, आणि अजून व्यक्ती गुणिले दिवस छेद काम, बरोबर. यात असं काढायचं असते, ठीक आहे. आता आपण हे बघूयाच पुढच्या ह्याच्यामध्ये. आता बघा कसं आहे, 7 व्यक्ती दिलेत, बरोबर आहे. दिवस किती आहेत, 12 दिवसात करतात. काम किती करतात, तर एक काम करतात, ठीक आहे. आता इथे व्यक्ती परत पुढचं काय दिलंय बघा, सदर कामाच्या दुप्पट काम आहे. काम किती दिलं आहे, दुप्पट, बरोबर. आणि किती दिवसात करतात, तर 8 दिवसात करतात. मग व्यक्ती किती आहेत, तर आपल्या व्यक्ती काढायचे आहेत. एक्स घेऊया, किती काढायचे आहेत, करा आता. इथे 8 आहेत, 4 दुने 8, 4 trik 12, हे 2 2 गेले, म्हणजे एक्स किती येणार, 7 trik 21 आहे. एक्स 21 उत्तर आहे. चला पुढे. आता इथे बघा त्याने काय दिलं, एक घड्याळ सकाळी 8 वाजता सुरू केले. सकाळी 8 म्हणजे काय, 8 AM, इंग्लिशमधनं लक्षात ठेवा, ठीक आहे. हे घड्याळ 24 तासात 10 मिनिटाने पुढे जाते, ठीक आहे. 24 तासात 10 मिनिटं पुढे जाते, ठीक आहे.
तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या घड्याळात 8 वाजताची वेळ दर्शवित होता ते घड्याळ, तेव्हाची खरी वेळ सांगितलं की ते दुसऱ्या दिवशी 8 म्हणजे काय, दुसऱ्या दिवशी सकाळचे 8 म्हणजे किती, 8 AM. दुसऱ्या दिवशी संध्याकाळचे 8 म्हणजे किती, 8 PM. ठीक आहे. आता ह्यांच्यामध्ये किती किती तासाचं हे आहे, तर 24 तास आहेत, बरोबर आहे. ह्यांच्यामध्ये किती तास आहेत, तर 12 तास आहेत. म्हणजे टोटल किती तास आहेत, 36 तास आहेत. ठीक आहे. म्हणजे ते घड्याळ 36 तास चालते. ठीक आहे. जर ते 24 तासामध्ये 10 मिनिटं ते अधिक करते त्याच्यामध्ये, ठीक आहे, म्हणजे पुढे दाखवते, तर ते एका तासात किती पुढे दाखवणार, एक तासात किती पुढे दाखवणार ते, तर 10 अधिक 24 मिनिटं. ठीक आहे. आणि आपल्याला किती आहे तर 36 तास काढायचं आहे. 36 तासात ते किती पुढे जाणार, तर 10 छे 24 गुणिले 36, लावा भाग, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36, बे पंचन 10, म्हणजे 15 मिनिटं ते पुढे असणार, बरोबर आहे. 15 मिनिटं पुढे म्हणजे 8 वाजले आहेत घड्याळात, आता ते ऑलरेडी 15 मिनिटं पुढे, म्हणजे ओरिजिनल किती वाजले असतील, 7 वाजून 45 मिनिटं झाले असतील ना ओरिजिनली. समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय दिलंय, एका कुटुंबातील पती आणि पत्नीचे वय सरासरी 36 वर्ष आहे. कोणाचे? पती आणि पत्नीचे. ठीक आहे, पती अधिक पत्नीचे किती आहे, 36 आहे. म्हणजे दोघांचं टोटल वय किती येणार, हे दोघं जण आहेत ना, 2 गुणिले 36 किती होणार, 36 दुने 72 होणार टोटल वय. हां, आणि परत काय सांगितलं, त्यांच्या मुलाच्या वयासह तिघांच्या वयाची सरासरी, पती पत्नी अधिक मुलगा. ठीक आहे, यांचे किती दिलं आहे, तर 27 दिलं आहे. म्हणजे तिघांचं 27 दिलं आहे, याचा अर्थ टोटल वय किती होणार तिघांचं, तर 27 गुणिले 3, 27 गुणिले 3 किती येणार, 7 त्रिक 21, 2 3 2 6 7 8, 81 येणार. तिघांचं 81 वय आहे आणि दोघांचं 72 आहे. आता पती आणि पत्नीचं वय ह्याच्यातनं आपला वजा करायला लागेल, म्हणजे ह्या 81तनं हे 72 वजा करायचे पती आणि पत्नीचं वय, तेव्हा आपल्या मुलाचं वय फक्त मुलाचं वय भेटेल ना. ठीक आहे, किती येणार, तर 9 वर्ष येणार आहे, 9 आहे. पुढे आता इथे बघा, एका टुर्नामेंटमध्ये 8 बॅडमिंटन संघ आहे सहभागी झाले आहेत. प्रत्येक संघ दुसऱ्या संघाबरोबर एक सामना खेळतो, तर एकूण किती सामने होतील, 8 संघ आहेत, ते जर प्रत्येकांसोबत किती सामने खेळत आहेत, प्रत्येकांसोबत सामने खेळतात, स्वतःसोबत सामने खेळणार का नाही, म्हणजे राहिलेला संघ किती, तर 7, म्हणजे टोटल किती सामने खेळणार, 8 7 56, म्हणजे टोटल सामने किती होणार, 56. ठीक आहे, पुढे एक फळ विक्रेता 10 रुपयाला 5 या दराने संत्रे खरेदी करतो आणि 15 रुपयाला 6 संत्रे या दराने विक्री करतो, तर त्याला किती टक्के नफा येतो. आता आठवा असाच सेम आपण टाईप घेतलेला आहे, म्हणून तुम्हाला सांगितलं व्यवस्थित आपले टाईप बघत चला, म्हणजे तुम्हाला कुठेही मार्क तुमचे जाणार नाही. ठीक आहे, तर बघूया कसं करायचं. मांडणी करा पहिले, वस्तू, किंमत, खरेदी किंमत आणि विक्री किंमत. ठीक आहे, आता वस्तू किती आहे तर 5 संत्री घेतोय, किती रुपयाला घेतोय 10, म्हणजे 5 संत्री 10 रुपयाला घेतो, किंमत किती तर 10 रुपये. ठीक आहे, आता विक्री साईड बघूया. तर 15 रुपयाला 6 संत्री या दराने विकतो, म्हणजे 6 संत्री किती रुपयाने विकतो 15 रुपयाने. आता काय करायचं आहे, तिरकस गुणाकार घ्यायचा, 15 5 75. ठीक आहे, आता इथे किती आहे, 6 10 60 वजा 60, छेद काय करायचं आहे परत 60 करायचं आहे, गुणिले 100, किती येणार 15 येणार, छेद 60 येणार, गुणिले 100, बरं 15 चौक 60, म्हणजे उत्तर काय येणार तर 25%. काय होणार त्याला नफा होणार, पण आपल्याला नफा दिलेला आहे, कधी कधी दिलेला नसतो, तुम्हाला सांगतात की नफा तोटा असं दिलेलं असते कन्फ्यूज करण्यासाठी, पण आपल्या इथे चिन्ह काय येणार तर अधिक येणार, का 75 वजा 60 आहे. ठीक आहे, चला पुढे. चला तर इथे काय दिलं बघा, 60 लिटर दूध व पाण्याच्या मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचे प्रमाण 3:1 आहे, ते प्रमाण 2:1 करण्यासाठी किती लिटर पाणी मिसळावे लागेल? पाणी, हा पाणी दिले लक्षात घ्या. आता 60 लिटर हे दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे, त्याच्यामध्ये दुधाचं प्रमाण किती आहे ते काढूया पहिल्यांदा. 3:1 आहे दिलं आहे ना त्यांनी आपल्या, दूध आणि हे पाण्याचं आहे. ठीक आहे, आता 60 लिटरमध्ये दूध किती आहे ते काढूया. कसं काढायचं तर 3, दुधाचं किती प्रमाण आहे 3 छेद 3 अधिक 1 म्हणजे 4. हे आपण कसलं प्रमाण काढतोय, दूध काढतोय, किती आहे 60 लिटरमध्ये. ठीक आहे, आता 4ने भाग द्या, 4 एके 4, 4 पंचन 20. ठीक आहे, 15 trik 45, म्हणजे 45 काय आहे, 45 लिटर त्याच्यामध्ये दूध आहे मिश्रणामध्ये, आणि उरलेलं किती असणार आहे 60, म्हणजे 60 वजा 45 करा, किती होणार तर 15 लिटर हे पाणी असणार आहे. ठीक आहे, 15 लिटर हे पाणी असणार आहे. आता पुढे काय दिलं आहे, ते प्रमाण आपल्याला 2:1 करायचं आहे, तर आपल्याला पाणी किती मिसळावं लागेल. आता किती आहे दुधाचं हे 45 आहे, पाणी किती आहे 15 आहे. आता ते प्रमाण आपल्याला किती करायचं आहे 2:1 करायचं आहे. ठीक आहे, तर आपलं पाणी किती मिश्रण करावं लागेल, पाणी आपण एक्स मिक्स करू, म्हणजे आपलं एक्स काढायचं आहे, आपल्याला पाणी किती काढायचं आहे. ठीक आहे, मग आता करा तिरकस गुणाकार, ह्याचा तिरकस गुणाकार करा, 45 बरोबर इकडे 45 एके 45, पाणी हे 2 15 अधिक एक्स किती येणार 15 दुने 30 अधिक 2x छेद आपलं सॉरी बरोबर 45, 45 बरोबर 45 30 वजा करा किती होणार 15, 2x, म्हणजे एक्स काय येणार तर 7.5 किंवा 7.5, म्हणजे 7.5 लिटर हे पाणी आपल्याला मिक्स करावं लागेल. ठीक आहे, चला पुढे इथे बघा काय दिलंय, घड्याळाच्या दोन्ही काट्यामधील कोन हा किती वाजता सर्वाधिक मोठा असेल, कधी असेल मोठा, हा असा असेल तेव्हा मोठा असेल, तास काटा आणि मिनिट काट्यामध्ये असा असेल तेव्हा मोठा असेल का एकदम सरळ असेल तेव्हा मोठा, सरळ असेल तेव्हा मोठा असेल ना, हा कितीचा कोन असेल तर 180 डिग्रीचा कोन असेल. ठीक आहे, जेव्हा मिनिट काटा आणि तास काटा समोरासमोर असेल, कधी असतील समोरासमोर तर 6 वाजता असतात. ठीक आहे, पुढे आता टिंबटिंबचे 16% हे 88 आहेत, एक्सचे 16% हे टक्के म्हणजे काय तर छेद 100 हे 88 आहेत. आणि त्या भाग कितीचा भाग लागतो, 8चा भाग लागतो, इकडे 11, 8 2 16. ठीक आहे, 100 गुणिले 11 किती तर 1100, 1100 छेद 2 म्हणजे किती होणार तर 550. ठीक आहे, आहे सोपं. चला पुढे. आता इथे बघा, 5 मुले एका रांगेत बसली आहे. ही एक रांग आहे, ह्याच्यामध्ये हे 5 मुले बसले, हा 1, हा 2, हा 3, हा 4 आणि हा 5. ठीक आहे, ते कुठल्या दिशेने तोंड आहे त्यांचं, पुढे आहे समजा. ठीक आहे, अमोल धीरजच्या डाव्या बाजूला बसलाय, हा अमोल एच, अमोलचा ए हा धीरजच्या डाव्या बाजूला बसला आहे. ठीक आहे, व निलेशच्या उजव्या बाजूला बसला आहे. अमोल कोणाच्या, निलेशच्या उजव्या बाजूला बसला आहे. ठीक आहे, हे पहिलं. दुसरं काय दिलंय बघा त्याने, रोशन हा निलेशच्या डावीकडे, रोशन हा निलेशच्या डावीकडे, निलेश हा आहे त्याच्या डावीकडे रोशन आहे. ठीक आहे, मात्र योगेशच्या उजव्या बाजूला बसला आहे, हा योगेश आहे, वाय आहे ना, वाय हा योगेशच्या उजव्या बाजूला बसला आहे, कोण तर रोशन. ठीक आहे, आता जुळवा, इथे काय होणार बघा, एन आपला इथे आहे, इथे आहे, बरोबर आहे. म्हणजे ह्या एनच्या डाव्या साईडला कोण आहे, इथे आर आहे, म्हणजे कोण आहे, रोशन आहे, आणि वाय हा किती आहे, योगेश आहे. ठीक आहे, वाय आर एन. आता हे एनच्या उजव्या साईडला कोण आहेत तर हा अमोल आहे, हा आणि हा धीरज आहे. आता कॉर्नरला कोण बसले आहेत, एक तर योगेश बसला आहे आणि कोण बसला आहे तर धीरज बसलाय आहे. सोपं. चला पुढे. आता इथे बघा काय दिले, 6010 वजा 6000 भागिले 10. आता सगळ्यात पहिले काय करणार तुम्ही, कोणताही देणार तर भागाकार देणार. ठीक आहे, भागाकार दिल्यावर काय होणार, 6000ला 10ने भागल्यावर एक शून्य कमी होणार, म्हणजे 6010 वजा 600 करा, किती होतंय 0 1 आणि 10तून 6 गेले 4 आणि 5410 आहे उत्तर तर आहे. चला पुढे, सोपं आहे. 1 मीटर बरोबर किती मिलीमीटर तर 1000 मिलीमीटर, लक्षात ठेवा. आता इथे बघा, एक सायकल 1960 रुपयामध्ये विकत घेऊन, म्हणजे काय ही खरेदी किंमत आहे, बरोबर आहे. 1862 रुपयामध्ये विक्री केल्या जायची, म्हणजे ही विक्री किंमत आहे. ठीक आहे, किती टक्के नुकसान होईल, नुकसान म्हणजे काय तर तोटा होईल, त्याने सांगितलं आहे टक्के तोटा होतोय. आता आपल्याला तो टक्के तोटा काढायचा आहे. ठीक आहे, कसा काढणार तर तोटा कसा काढतात तर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किंमत किती आहे 1960 व विक्री किंमत किती आहे 1862. करा वजा, किती येतोय बघा तुम्हाला तोटा, तो तुम्ही वजाबाकी केल्यावर तुम्हाला तोटा येणार 98. ठीक आहे, तर आता बघा तोटा टक्के, आता नुसता तोटा भेटलाय हा, आता टक्के तोटा काढायचा. टक्के तोटा किंवा टक्के नफा कशावर घेतला जातो, नेहमी खरेदी किमतीवर घेतला जातो. मग 98 हा आता तोटा आहे आणि खरेदी किंमत किती आहे तर खरेदी किंमत 1960 आहे, गुणिले 100. द्या भाग किती होतोय, तुम्ही भागाकार केल्यानंतर तुम्हाला काय भेटणार उत्तर, तर तुम्हाला उत्तर भेटणार 5. ठीक आहे, म्हणजे 5% तोटा होतोय. भागाकार देऊन बघा व्यवस्थित. ठीक आहे, विभाज्यता चाचण्या लक्षात पाहिजेत भागाकारसाठी. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आपण अमरावती विभागाचा पेपर बघितला. आता पुढच्या विभागाचा पुढचा व्हिडिओ येईल तो पुढच्या विभागाचा येईल. ठीक आहे, शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला, thank you.